आष्टी का आमदार कैसा हो, walmik karad जैसा हो. आष्टीमध्ये कार्यकर्त्याच्या ऑफिसच्या उद्घाटनाला walmik karad आला आणि तिथे त्या ठिकाणी त्याच्या कार्यकर्त्याने अशा स्वरूपाच्या घोषणा दिल्या. जेव्हा या घोषणा माझ्या कानावर आल्या तेव्हा वाटलं की ते कशाला इथं येईल आणि निवडणूक का लढवेल, पण जरी आला तरी मला निवडणूक लढवावीच लागली असती, असं आष्टीचे आमदार suresh dhas यांनी नुकतीच एका मुलाखतीत ही घटना सांगितली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप ठेवत वाल्मिक कराडवर मोका अंतर्गत कारवाई झाली आहे. मात्र तरीही walmik karad हा एस I T चौकशीतून निर्दोष बाहेर येणार आणि दोन हजार एकोणतीसला आष्टी मतदारसंघातून भरघोस मतांनी आमदार म्हणून निवडून येणार. लवकरच अण्णाची वाल न्यायालयातून निर्दोष सुटका होईल. आष्टीचे आमदार walmik karad दोन हजार एकोणतीस वाल्मिकच्या समर्थकाकडून अशा स्वरूपाचे मॅसेज समाज माध्यमावरती व्हायरल होत आहेत. आता बघा, कराड समर्थक असा दावा का करतायत? आमदार suresh dhas यांच्या मनात खरंच भीती आहे का आणि कशामुळे? जर कराडची निर्दोष सुटका झाली तर दोन हजार एकोणतीसला आष्टी मतदारसंघातून तो खरंच आमदार होईल का? मंडळी, दोन हजार चौदाचा इतिहास काय सांगतोय, पडद्यामागे नेमक्या काय हालचाली घडतायत, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे तुम्हाला एक आठवण करून देतो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी घटना ह्या समजून घेण्यामध्ये सोपे पडेल. तर बघा, क्षेत्रफळ आणि मतदानाच्या दृष्टीने बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ असलेला आष्टी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात तीन तालुक्याचा समावेश होतो. पाटोदा, आष्टी आणि शिरूर हे तीन प्रमुख तालुके आहेत आणि या मतदारसंघाचा जो बहुतांश भाग जो आहे तो नगर जिल्ह्याला लागून आहे. ओबीसी मताची या मतदारसंघात मोठी ताकद आहे. वंजारी समाजाचे जे मतदान आहे ते जवळपास सव्वा लाख किंवा त्यापेक्षा अधिक असल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडे गो पंकजा गोपीनाथ मुंडे या नावाला मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. आता मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी या सामाजिक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेला मतदारसंघातून बत्तीस हजार मताची आघाडी होती. विधानसभेला या मतदारसंघातून भाजपचे suresh dhas विजयी झाले. त्यांनी पंकजा मुंडेवर निवडणुकीत मदत न केल्याच्या कितीही जरी आरोप केले तर तिथले जे पंकजा मुंडेचे समर्थक आहेत ते फक्त पंकजा मुंडेंच्या सभेमुळे ते विजयी झाले असं तिथले स्थानिकचे लोक सांगतात. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि इतर जिल्ह्यातील काही प्रकरणावरून suresh dhas यांनी मुंडे घराण्याविरोधात चांगले दंड थोपटलेत. त्यामुळे आष्टी मतदारसंघातील नाराज झालेला वंजारी समाज, ज्यांनी केवळ पंकजा मुंडेंमुळे suresh dhas यांना मतदान केलं, त्यातील अनेक जण आता दम असेल तर राजीनामा देऊन टाका आणि परत निवडणूक लढवून दाखवा, ताईमुळे आम्ही तुम्हाला मतदान केलं पण आता आम्हाला याचा पश्चाताप होतोय असं म्हणत आहेत. आता suresh dhas यांना थेट असं आव्हान देखील देत आहेत ते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत suresh dhas यांना तीन प्रमुख विरोध जो विरोधी उमेदवारांचा मतविभाजनाचा फायदा झाल्याचं बरेच जण तिथं सांगतायत. त्यात मराठा आणि वंजारी समाजानं देखील त्यांना मतसाथ दिली होती. परंतु सध्याच्या घडीला आमदार suresh dhas यांनी वंजारी समाजांना प्रचंड नाराज केल्याचं बोललं जात आहे. आणि यापूर्वी बघा मंडळी, जर आपल्याला विचार करायचा झाला तर दोन हजार चौदाला suresh dhas यांनी गोपीनाथ मुंडे यांना थेट आव्हान दिलं होतं आणि अंगावर घेतलं होतं. त्यांच्या विरोधात लोकसभा लढवली होती. याचाच राग मनात धरून आष्टी मतदारसंघातील वंजारी आणि ओबीसी मतदारांनी त्याच वर्षी विधानसभा निवडणुकीत देखील suresh dhas यांना मोठा आणि जोरदार धक्का दिला आणि ओबीसी चेहरा म्हणून तिथं असलेले भीमराव धोंडे यांना आमदार केलं होतं. म्हणूनच वाल्मिक कराडच्या आमदार होण्याची शक्यता या ठिकाणी वाढू शकते असा दावा त्याचे समर्थक करतायत. मागील चार वर्षात वाल्मिक कराड हा परळीपुरता मर्यादित नव्हता राहिला. त्याचं जे कार्यक्षेत्र आहे ते संपूर्ण बीड जिल्हा पसरलं होतं. आष्टी मतदारसंघातील त्याने स्वतःची एक अशी स्वतंत्र अशी एक ताकद, ओळख निर्माण केली होती. त्यामुळं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून वाल्मिक कराडचं नाव चर्चेत होतं आणि केंद्रस्थानी होतं असं समर्थकाकडून बोललं जात होतं आणि त्याची मागणी देखील होती. मात्र कराडला आमदार आणि खासदार होण्याची अजिबात इच्छा नसल्यामुळे त्याच्या जवळचे लोक सांगत होते, म्हणून तो निवडणूक लढला नाही. मात्र त्यांना suresh dhas यांनी निवडणुकीत मदत केल्याचा अनेक जण सांगतात. स्वतः कराडची जी पत्नी आहे त्यांनी देखील या काही दिवसापूर्वी अशी कबुली दिली होती आणि त्याचबरोबर कराड हे माझे मित्र आहेत, त्यांच्यासोबत माझे चांगले संबंध होते असं स्वतः suresh dhas देखील म्हणाले होते. मला अक्काला फासावर लटकताना पाहायचं आहे असं आमदार suresh dhas म्हणाले. पण वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात संपूर्णपणे दोषी आढळला नाही किंवा दोन हजार एकोणतीस पूर्वी जर शिक्षा भोगून तो बाहेर आला तर तो बदल बदल्याच्या भावनेतून दोन हजार एकोणतीसला suresh dhas यांना आव्हान देऊ शकतो. आताच्या परिस्थितीत हे तुम्हाला आणि मला देखील अतिशयोक्ती वाटत जरी असलं तर भविष्यात मात्र असे चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी suresh dhas काम करतायत. पर्यायाने गोपीनाथ मुंडेंचं अस्तित्व संपत आहे अशी भावना जी वंजारी समाजाच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढच्या विधानसभेला आष्टी मतदारसंघात ची निवडणूक जी आहे ते संपूर्णपणे जातीय गणितावर जाऊन पोहोचेल, तर वाल्मिक कराड आमदार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, suresh dhas यांना देखील अशी भीती असल्याने ते वाल्मिक कराडवर सूड उगवतायत असा देखील आरोप केला जातोय. याशिवाय गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कित्येक जे मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते आज संसद विधिमंडळात आहेत. तडीपार असणारा आज देशाचा गृहमंत्री होतो अशी टीका देखील अमित शहावर वारंवार केली जाते. रत्नाकर गुट्टेसारखा माणूस कारागृहातून निवडणूक लढवून गंगाखेड विधानसभेमध्ये विजय मिळवतो ही वास्तव परिस्थिती आहे. त्यामुळे वाल्मिक कराड जर समजा आष्टीचा आमदार आणि भावी आमदार असा दावा त्याचे एक समर्थक करतायत, त्यामुळं आता त्याला सरपंच हत्या प्रकरणात शिक्षा होईल की नाही होईल किंवा भविष्यात तो आमदार होणार हे येणारा काळच ठरवेल. पण एक मात्र गोष्ट नक्की आहे की suresh dhas यांनी मुंडे कुटुंबाला पुन्हा एकदा अंगावर घेतल्याने पुढच्या विधानसभेला त्यांचा जो विजयाचा मार्ग आहे तो खडतर असल्याचं बोललं जात आहे.
खरंच suresh dhas यांच्या पराभवासाठी सर्व पातळीवर प्रयत्न होते, तसं जसं की दोन हजार चौ चौदाला झाले आणि त्याच suresh dhas पराभूत झाले होते. यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.